पावसाळ्याच्या सुरुवातीला येणारी चिमणी किंवा काही भागामध्ये <clears throat> चिवणीसुद्धा म्हणतात, त्याची मी आज फ्राय तयार करणार आहे. आणि खवय्यांसाठीच ही मेजवानी आहे. खूप चविष्ट लागतात ही चिमणी फ्राय किंवा चिमणीचा रस्सा अगदी अप्रतिम लागतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चिमणी आणलेली आहेत आणि ही चिमणी आहे ती एकदम फ्रेश आहेत, ही अशी जिवंत आहेत चिमणी. तर आता त्या चिमण्यांचं मी फ्राय तयार करणार आहे. ह्या चिमण्यांना काही ठिकाणी चिवणीसुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे चिमणी म्हणतात. तर आता ही चिमणी आहे ती मी स्वच्छ धुवून, कापून स्वच्छ धुवून घेते. इथे चिमणी आहे ती साफ करून स्वच्छ धुवून झालेली आहे. इथे दोन काटे असतात ते असे काढून घेतलेले आहेत. मागे एक काटा असतो तो काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवून झालेली आहे. तर चिमण्यांना मी 1 चमच हळद लावून घेते. चिमणी खाडीत सापडतात त्याच्यामुळे हळद जरा जास्त घ्यायची आहे. 1 चमच धणे पावडर आणि इथे मी आलं आणि लसण जास्त घेतलेलं आहे, खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं आहे. 2 चमच आहे आलं लसणाची पेस्ट ती. आणि इथे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. जेवढी चिमणी आहे त्या प्रमाणानुसार चिंचेचं पाणी. 1 चमच घरगुती मसाला, चवीनुसार मीठ. मसाले आहेत ते मिक्स करून घेते चिमणीना आणि फ्रीजमध्ये 10 मिनटं ठेवून द्यायचं, फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. मसाले वगैरे आहेत ते छान असे मुरतात आणि टेस्ट छान लागते म्हणून. बाहेर मस्त धुवांधार असा पाऊस पडतोय. आता चिमणी फ्रीजरला ठेवून 10 मिनटं झालेली आहे. तर आता चिमणी फ्राय करून घेते. मस्तपैकी पाऊस पडतोय, अगदी व्ह्यू पण छान दिसतो एकदम इथून. तर इथे मी फ्राय पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर थोडीशी हळद घालून घ्यायची आहे चिमूटभर. चिमणी आहे ती फ्राय करून घेणार आहे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे.
चिमणी आहे ती सगळी फ्राय पॅनमध्ये टाकून झालेली आहे आणि चिमणी अगदी जिवंत होती, त्याच्यामुळे ती अशी वाकडी तिकडी झालेली आहे. एकदम फ्रेश होती ही चिमणी. आणि चिमणी फ्राय करताना गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवर अगदी उलटसुलट करून घ्यायची आहेत आणि जो अंड्यांचा भाग आहे तो पण तयार करून घ्यायचा आहे, पूर्ण असं शिजून घ्यायचा आहे. सावकाश फ्राय करून घ्यायची आहे. तर एका बाजूने तयार झाल्यानंतर मी उलट करून घेते. तर फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे तो मसाला आहे तो व्यवस्थित ह्या चिमण्यांना लागलेला आहे. खूप चविष्ट अशी चिमण्यांची फ्राय तयार झालेली आहे. आणि फ्राय करताना उलटसुलट करून घ्यायची आहे आणि चिमण्यांमध्ये अंडी असतील तर अशी ठेवून द्यायची आहे चिमणी, मग अंडी पण व्यवस्थित फ्राय होतात. आता ही फ्राय तयार झालेली आहे मस्तपैकी. गॅस बंद करून घेते.